स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी काहीच नाही केले तरी चालेल, पण या झाडाला स्पर्श नक्की करा. सव्वीस एप्रिल म्हणजे शनिवारी आलेले आहे स्वामींची पुण्यतिथी. स्वामींनी चैत्रवैद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वृक्ष वटवृक्ष समाधी मठ स्थानी दुपारी आपल्या अवतार कार्य स्वामींनी संपवले आणि म्हणून दरवर्षी अगदी भक्तिभावाने स्वामींची पुण्यतिथी ही साजरी केली जाते. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांची शनिवारी म्हणजेच सव्वीस एप्रिलला पुण्यतिथी आहे. चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे हे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणात जागृत असतात. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जो व्यक्ती भक्तिभावाने या दिवशी स्वामींची सेवा करतो त्या व्यक्तीवर स्वामींची कृपा होत असते आणि स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. या पुण्यतिथीनिमित्त अनेक सेवेकरी वेगवेगळ्या सेवा करत असतात. कोणी तारक मंत्राचे पठण करतात, तर कोणी गुरुचरित्राचे पारायण करतो, तर कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करतात किंवा अनेक जण स्वामींचा नाम जप जप देखील करत असतात. अशा वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त केल्या जातात. स्वामींची पुण्यतिथी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. तर हे अतिशय प्रभावी उपाय आहेत. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. कितीही कठीण इच्छा स्वामी तुमची पूर्ण करतील. जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आहेत, त्या कोणत्या वेळेत करायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण जे उपाय पाहणार आहोत ते उपाय तुम्ही शनिवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे ती उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. या उंबराच्या झाडाला औदुंबर वृक्ष देखील म्हटले जाते. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे आणि दत्तगुरू हा एक स्वामींचाच अवतार आहे आणि स्वामी हेच दत्तगुरू आहेत आणि या वृक्षांमध्ये साक्षात स्वामींचा वास असतो. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाला जर आपण दर्शन केलं तर आपली उग्रता शांत होते. या झाडाला आपण नियमित प्रदक्षिणा केल्या तर प्रत्येक प्राप्ती होते.
औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतराची पापे नष्ट होतात आणि निश्चितच फलप्राप्ती होत असते. याच औदुंबर वृक्षाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे समाधान मिळते. झाडाच्या सावलीत बसल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाच्या अनंत पटीने फळ मिळत असते. आपण जर या औदुंबर वृक्षाखाली जर एखादी बादली भरून पाणी ठेवले आणि त्या पाण्याने आपण जर स्नान केले तर भागीरथी नदी स्नान केल्यास पूर्ण पुण्य आपल्याला मिळत असते. इतकं पवित्र हे वृक्ष मानलं जातं. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य सर्व काही प्रकारच्या ईश्वरी प्राप्त होते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांची अडचण येत असेल, उद्योग व्यवसाय चांगले चालत नसतील, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील तर आपल्याला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल, भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा आहे परंतु प्रयत्न करूनही आपली कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा आपल्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही संपवायचे नाव घेत नसेल, घरामध्ये सुखशांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत वादविवाद क्लेश भांडणे होत असतील तर यांच्यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी हा उपाय आहे. तर तो खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी म्हणजे सव्वीस एप्रिलला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर हे पवित्र होत असतं. आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर ते निघून जाते, जेणेकरून आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर ती मूर्तीवरती सुद्धा अभिषेक करायचा आहे. त्यांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून धुवून, दत्तगुरूंचा फोटो असेल तर तोही पोषण धुवून पुसून काढायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत, जसे की पिवळी फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. जो काही घरांमध्ये तुम्ही स्वयंपाक बनवला आहात तर त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करून त्याची आरती करायची आहे. त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि या खोबऱ्याच्या वाटीमध्ये साखर आणि रवा मिक्स करून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचे आहे. पूर्ण वाटी आहे तर ती आपल्याला भरून घ्यायची. यानंतर एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्या ताटामध्ये हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहेत. एक तांब्या भरून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध, त्याचबरोबर एक गुळाचा खडा टाकायचा आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि एक कलश भरून तुम्ही पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्याकडे असलेले तेल किंवा तूप वापरायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आणि हे हा दिवा तुम्हाला त्या ताटामध्ये घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्ही औदुंबर वृक्षापाशी जायचं. तुमच्या घराजवळ, शेतामध्ये, मंदिरापाशी कुठेही औदुंबराचा वृक्ष असेल त्या वृक्षापाशी जाऊन सर्वप्रथम जो दिवा तुम्ही घेऊन गेला आहात तो दिवा त्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा. यानंतर जे जल घेऊन गेला आहात ते जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पिवळ्या रंगाची फुले व्हायची आहेत. त्यानंतर जे खोबऱ्याची वाटी तुम्ही घेतली त्यामध्ये रवा आणि साखर असणार आहे, तर ती खोबऱ्याची वाटी त्या झाडाला मुळापाशी थोडासा खड्डा घेऊन त्यात पुरायची आहे. आता जेव्हा तुम्ही ही वाटी पुरणार त्यावेळी माती टाकून टाकू नका, थोडीशी तुम्हाला उघडी ठेवायची आहे. वाटी तुम्हाला उघडी ठेवायची आहे, जेणेकरून त्या झाडाखाली असणाऱ्या मुंग्या असतात त्या सहज खातील, सहज खोबऱ्याची वाटीवर रवा खाऊ शकतात. अशा प्रकारे औ औदुंबराच्या वृक्षाखाली भरपूर अशा मुंग्या येतात. आपण या मुंग्यांना अशी रवा साखर खाऊ घालतो तेव्हा आपले दिवसेंदिवस प्रगती होत असते. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचे नामस्मरण करायचं आहे. स्वामींचे नामस्मरण करून झाल्यानंतर या वृक्षाला स्पर्श करून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत त्या दूर होण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा तुम्ही बोलून देखील दाखवायची आहे की माझी अशी इच्छा आहे आणि ती इच्छा माझी लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर या झाडाच्या आपल्याला एक पान तोडायचं आहे. जर खाली गळून पडलेलं पान असेल तर तेच पान तुम्हाला घ्यायचं आहे. खाली पडलेलं पान नसेल तर तुम्ही क्षमा याचना करायची आहे आणि हे झाड, हे पान तुम्हाला तोडत तोडायचं आहे, हे दत्तगुरूंना सांगायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला या झाडाचा एक पान तोडून त्या वाटीमध्ये कुंकू घ्यायचं, कुंकवात पाणी टाकायचं, गंध तयार करायचा आणि त्या झाडाखाली एखादी उंबराच्या झाडाची काडी पडलेली असेल तर ती काडी घ्यायची आणि त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमची इच्छा लिहायची आहे. एक ते दोन शब्दामध्ये फक्त तुम्हाला ती इच्छा लिहू शकता, जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल. दोन ते तीन शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. यानंतर ते पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपली इच्छा व्यक्त करायची आणि खड्डा घेऊन ते पान तुम्ही पुरून ठेवा. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करा. अशा प्रकारे औदुंबर वृक्षाला हा पानाचा उपाय तुम्ही करू शकता. हे वरील उपाय सांगितलेले आहेत. जर तुम्ही हा उपाय केले तर तुमच्या जीवनात शंभर टक्के फायदाच होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.